झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीतून शेतकऱ्यांच्या अपेक्षा ह्या होत्या की सरकारने ओला दुष्काळ जाहीर करावा, हेक्टरी 50,000 रुपये नुकसान भरपाई द्यावी, त्याचबरोबर karjmafi करावी. तर यापैकी कोणकोणते निर्णय घेण्यात आलेत, कशा पद्धतीने घेण्यात आलेत हे आपण थोडक्यात समजून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. कॅबिनेट झाल्यानंतर माननीय मुख्यमंत्र्यांनी जी माहिती दिली त्यानुसार 60 लाख हेक्टरचं नुकसान आपल्या महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे. पहिल्या टप्प्याचे पंचनामे हे जुलै ऑगस्टमध्ये जे झाले होते तर त्यातील शेतकऱ्यांना 2215 कोटी रुपये त्या ठिकाणी वाटप करण्यात आलेले आहेत किंवा ती वाटपाची प्रोसेस सुरू झालेली आहे. त्याच्यामध्ये eKYCचा एक अडचण येत होती, बाधा येत होती, तर ती राज्य सरकारनं काढून टाकलेली आहे. पुढच्या 2 ते 3 दिवसामध्ये उर्वरित सर्व माहिती कलेक्ट होणार आहे आणि परत त्यांच्या ते पंचनामेनुसार परत एक मदतीचा आकडा सरकारकडनं जाहीर केला जाणार आहे. आणि एकंदर सगळी जी नुकसान भरपाई आहे ती शेतकऱ्यांना पुढच्या आठवड्यामध्ये त्यांच्या खात्यामध्ये टाकली जाईल अशी माहिती माननीय मुख्यमंत्र्यांनी दिली. एकंदर काय तर दिवाळीच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये संपूर्णतः नुकसान भरपाई टाकली जाईल असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. नुकसान भरपाई कोणकोणत्या पद्धतीची असणार आहे तर शेतकऱ्यांचं जे नुकसान झालंय त्याची आर्थिक मदत, त्याच्यानंतर जमिनी खरडून गेल्या त्यासाठीची मदत, विहिरी घरासंदर्भात आणि इतर जे नुकसान झालं त्या संदर्भात तसे तसे पंचनामे केले जातील आणि त्यानुसार ती मदत दिल्या जाणार आहे. आता सर्व मदत दिवाळीपूर्वीच देऊ अशा पद्धतीची माहिती माननीय मुख्यमंत्र्यांनी दिलेली, तशा पद्धतीचा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे. आता राहिला विषय ओला दुष्काळाचं काय झालं तर ओल्या दुष्काळाबद्दल माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की अशा पद्धतीचं याच्या आधी काही झालेलं नाही, म्हणजे राज्यानं ओला दुष्काळ घोषित केला असं काही झालेलं नाही, परंतु त्या सिच्युएशनमध्ये जेव्हा ओला दुष्काळ सदृश परिस्थिती निर्माण होती त्या सिच्युएशनमध्ये काय काय सवलती दिल्या पाहिजेत त्या संपूर्ण सवलती आपण लागू करतो आहोत, म्हणजे इनडायरेक्टली ओला दुष्काळ आपण घोषित करतो आहोत असं त्यांनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे माननीय मुख्यमंत्र्यांनी. आणि महत्वाचं म्हणजे काय, त्या सवलती कुठल्या की हेच बाबा आरोग्य किट, खाण्यापिण्याच्या सुविधा, त्याच्यानंतर इतर चारा छावण्या, इतर सगळ्या ज्या गोष्टी आहेत तर त्या गोष्टीसाठी सरकार पुढाकार घेईल असं माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. परंतु त्या सवलतीमध्ये महत्वाच्या सवलती अशा होत्या की वेळ पडल्यास शेतकऱ्यांवरचं कर्ज किंवा त्याचं व्याज माफ केलं पाहिजे, त्याच्यानंतर त्या ठिकाणी त्याला karjmafi करण्याची गरज असेल तर ते karjmafi केली पाहिजे, त्याला आर्थिक नुकसान भरपाई वाढून तुमच्या निकषापेक्षा वाढून दिल्या पाहिजे, अशा पद्धतीच्या तरतुदी त्याच्यामध्ये आहेत. परंतु त्या तरतुदीवर माननीय मुख्यमंत्री मात्र बोलायला तयार नाहीयेत. अशा पद्धतीचे कॅबिनेटमध्ये निर्णय झालेले आहेत. आणि जे कर्ज वसुलीचं प्रकरण होतं, म्हणजे ज्या बँका नोटिसा देत आहेत कर्ज वसुलीसाठी तर त्यांना आदेश देण्यात आलेले आहेत की ते थांबवण्यात आलेले आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितले की एका जिल्ह्यामध्ये असा प्रकार घडला तो सुद्धा आम्ही थांबवलेला आहे. आणि karjmafiचं मग ते म्हणतायत योग्य वेळी देऊ. आता त्यांची योग्य वेळ त्यांनाच ठाऊक. अशा पद्धतीचं कॅबिनेटमध्ये सगळं कारभार झालेला आहे. कॅबिनेटमध्ये अशा पद्धतीचे शेतकऱ्यांसंदर्भातले निर्णय झालेले आहेत. तुमचं मत काय कमेंट्समध्ये लिहा. अनेक शेतकऱ्यांपर्यंत हे व्हिडिओ जाऊ द्या, जेणेकरून शेतकरी हुशार झाले पाहिजेत, सजग झाले पाहिजेत, सचेतन झाले पाहिजेत. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.